नमस्कार मित्रांनो सर्वांना शुभ सकाळ तुमचा दिवस आनंदात जावो मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपल्या लाडक्या दश मेंदगेश्री रुस्त मेहंदगेश्री बकासूर साहेब यांच्याबद्दल एक अपडेट द्यायची दे आहे आपल्याला म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहे तर मित्रांनो आपला लाडका दश मेंदगेश्री बकासूर कमीत कमी चार ते पाच दिवस झाला आम्हाला आरामावरच आहे तर कारण की एक उद्या एक भवितव्य असं ओपन पंच बैलखाडी शर्यतीचं मोठं मैदान तीन लाखाचं संपन्न होणार आहे त्यासाठी बाकासुरला आरामावर ठेवण्यात येणार आहे आणि उद्या लाडका दशमीने केसरी बाकासूर शंभर टक्के आपल्याला या वडगाव हवेली तालुका कराड या ठिकाणी शंभर टक्के पाहताना पाहायला मिळणार आहे माननीय श्री शिवराज दादा युवा शक्ती वडगाव हवेली तालुका कराड यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान अतुल बाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त पश्चिम महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मैदान आपल्याला उद्या पाहायला मिळणार आहे आणि या मैदानात प्रथम क्रमांक तीन लाख द्वितीय दोन लाख तृतीय दीड लाख चतुर्थ एक लाख पंचम पंचाहतर सव्व पन्नास सातव पस्तीस आणि आठव पंचवीस असून या मैदानात आपला लाडका दश मेहंदगेश्री बकासूर आपल्याला शंभर टक्के पाळताना पाहायला मिळणार आहे आणि या मैदानाचे लाय प्रेक्षेपण पितृला आहे आणि मित्रांनो या मैदानमध्ये आपला लाडका दश मेहंदगेश्री बकासूरचा पयरा नक्की कोण याची देखील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे तर मित्रांनो उद्याच्या 1 तारखेच्या मैदानात आपला लाडका दक्षिण हिंद게श्री रुस्तम हिंद게श्री बकासरचा पयरा आहे ज्या जोडीना अखंड महाराष्ट्र गाजवला कमीळ्यात गाजवला असा घोडचा सर ज्या मित्रांनो इंजिरो मधून आता चांगल्या चांगल्या पद्धतीने ठीक झालेला आहे आणि उद्याच्या मैदानासाठी आपली एवन जोडी म्हणजेच घोटचा सर्जा आणि बक्कासूर आपल्याला उद्याच्या मैदानात शंभर टक्के पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो तरी या दोन्ही नंदींना उद्याच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा धन्यवाद